नमस्कार मंडळी, रोज डब्याला काय भाजी करावी सुचत नाही. बऱ्याच वेळेला आपल्याला ऑफिसला लवकर जायचं असतं, तर अशा वेळेस झटपट होणाऱ्या भाज्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा जिरे मोहरी, छान जिरे मोहरी तडतडू द्यायचे. आणि इथे मी चमचा भरती लसूण घेतलेला आहे. लसूण मी छान बारीक चिरलेला आहे. तुम्ही याला असं ठेचूनही घालू शकता. काय होतं, सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला मसाले वाटायला वेळ नसतो, मग अशा वेळेस खमंग भाजी होण्यासाठी ही ट्रिक वापरायची. लसूण जेवढा तुम्ही खमंग परतून घेताल तेवढी भाजीला छान चव लागते. आणि बऱ्याचदा आपण सुक्या भाज्या डब्याला नेतो, त्यामुळे तुम्ही फक्त लसूण वापरूनही केला तरी चवीला छान लागतात. आता त्याच्यामध्ये हिंग घातली, हळद घातली आणि छान बारीक निवडून घेतलेली गवार घातली. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही काय करा, आदल्या दिवशी किंवा एक दिवस अगोदर ही भाजी निवडून ठेवा. बऱ्याच वेळेला काय होतं, सकाळी आपल्याला भाज्या निवडण्यातच वेळ जातो, त्यामुळे चार पाच दिवसाच्या किंवा आठवड्याच्या किंवा दोन दोन करून भाज्या जरी निवडून ठेवल्या किंवा दुसऱ्या दिवशीची तयारी आदल्या दिवशी एक रात एक दिवस अगोदर केली तरी चालते. अशा पद्धतीने आज आपण पाहूयात. तर गवार छान परतवून घ्यायची. ज गवार जेवढी छान परतवून घेताल ती चवीला छान लागते, उत्तम लागते. बघू शकता गवारीमध्ये दोन प्रकार असतात, एक गावरान गवार असते आणि एक अशा प्रकारची गवार असते. दोन्ही गवारी चवीला छान लागतात. आता इथे मी घातलेला आहे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरातला ठेवणीतला मसाला, कांदा लसूण मसाला जो आपण वर्षभर करून ठेवतो तो मसाला आहे. व्यवस्थित परतवून घेऊया, मिक्स करून घेऊया. मसाले जेवढे छान परतले जातील तेवढी भाजी खमंग होती. बऱ्याच वेळेला जिरे मोहरी छान तडतडले नाही तरी भाजीला असा छान कलर येत नाही, तवंगपणा येत नाही किंवा मोहरी ही सारी अशी दाताखाली येते. त्यामुळे जिरे मोहरी छान तडतडले गेले पाहिजे. खमंग अशी फोडणी बसली की आपली भाजी खूप छान तयार होते. अशा पद्धतीने व्यवस्थित गवार मिक्स करून घ्यायची. जरा वेळ जाते, एक पाच मिनटं तुमची इथे जातील. एकदा छान परतली गेली की मग काही टेन्शन नाही. तर आता ही छान परतली आहे. इथे याच्यामध्ये मी थोडंसं शिजण्यापुरतं पाणी घालत आहे. तर इथे मी घालत आहे अर्धा ग्लास, म्हणजे आता ही आहे अडीचशे ग्रॅम, त्याला मी अर्धा ग्लासप्रमाणे पाणी घालते. पण ग्लास किती मोठा आहे, एक मीडियम साईजचा ग्लास आहे, अर्धा ग्लास पाणी घालत आहे. गवारीला काय होतं, गवारीला थोडंसंच पाणी लागतं, कमी पाण्यात गवार छान शिजली जाते. फक्त परफेक्ट पाणी पडलं पाहिजे. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. गवार शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, खूप गॅस मोठा नाही करायचा, मीडियम गॅसवर छान गवार मस्त शिजली जाते. पाणी कमी पडलं तर ती जरा कचकच करते आणि छान जास्त पाणी झालं तर ती खूप जास्त शिजते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता इथे मी झाकण ठेवते. झाकण ठेवल्यामुळे भाज्या पटकन शिजतात, गॅसही वाचतो, वेळही वाचतो. आता इथे बघू शकता बऱ्यापैकी गवार शिजलेली आहे आणि आता जी याच्यामध्ये आपण घालूया दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालूयात. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नसेल आवडत तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त अशी पाण्यामध्ये शिजली तरी छान लागते भाजी. बऱ्याच जणांना शेंगदाण्याचं कूट आवडत नाही, मग पाणी आटेपर्यंत तुम्हाला शिजू द्यावी लागेल. आता मिळून येण्यासाठी इथे मी घातलेला आहे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि एक चमचाभर इथे मी जवस घातलेला आहे. क-, काय होतं, जवस हे आयु, आयु म्हणजे आपल्या शरीराला खूप चांगले आहेत, पण जवसाची चटणी आपण आवर्जून करत नाही, जरी केली तरी आपल्या लक्षात राहत नाही खायची वगैरे. मग अशा वेळेस काय करायचं, ह्या चटण्या अशा भाजीत टाकून द्यायच्या, म्हणजे भाजीला चव छान येते आणि चटणी खाल्ली जाते. तर जवसाची चटणी, तिळाची चटणी, कारळाची चटणी अशा तुम्ही चटण्या भाजीत घालू शकता. तर मस्त झालेली आहे आपली भाजी. आता आपण ही डब्यात भरूया. ठीक आहे, अशा पद्धतीने भाजी डब्यात भरून घ्या, खूप सुंदर लागते. तर चला दुसरी भाजी करायला घेऊयात. आता इथे मी कोबी घेतलेला आहे. कोबी घ्यायचा आहे तो छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कोबीमध्येही दोन प्रकार असतात, एक पांढरा असतो आणि एक असा हिरवा असतो. पांढरा जो असतो त्याला त्याच्यामध्ये औषधाचं प्रमाण जास्त असतं, हिरव्यामध्येही जास्त असतं, पण हिरव्या कम्पेअर टू हिरवा आणि पांढरा तर तुम्ही बेटर आहे की हिरवा कोबी घ्या, पांढरा कोबी टाळा जरा घ्यायचं. पांढऱ्या कोबीला औषधाचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे आता इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालते, जिरे मोहरी घालते आणि इथे लसूण घालते. लसणाने चव छान लागते. आणि इथे मी थोडा लाल आणि हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहे. तुम्ही नुसत्या हिरव्याही घालू शकता किंवा नुसत्या लालही मिरच्या घालू शकता. छान परतवून घ्यायचं. फोडणी खमंग झाली की त्याच्यामध्ये इथे मी बारीक चिरलेले चिरलेला कोबी घालत आहे. कोबी छान परतू द्यायचा. त्याच्यामध्ये आता हळद घालायची. हळद घातल्यानंतर थोडीशी हिंग घालायची. हिंग पचायला हलका असतो, भाज्यांना चवही छान येतो. कारण आपण रोजच्या आहारात ह्या वा-, भाज्या वापरणार आहोत, खातो, नेहमी खातो, त्यामुळे आपल्याला हिंग हा वापरलाच पाहिजे की आपण नेहमीच्या भाज्यामध्ये हिंग वापरतोच. चव छान येते, पचायला हलका असतो. आता इथे मी हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजवली होती, खूप मऊ झाली आता आहे हरभऱ्याची डाळ, ती मी घालत आहे. हरभऱ्याच्या भाजीने भाजी छान लागते, चवही छान लागते. काय होतं, याला कोबीला उग्र वास असल्यामुळे थोडं हरभऱ्याची डाळ किंवा तुम्ही मुगाची डाळही घालू शकता, तर खूप छान चव लागते. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने भाजी. हरभऱ्याची डाळ रात्री भिजवायची, छान भिजली गेली पाहिजे. आणि इथे थोडी कढीपत्ता मी फोडणीत टाकायचा विसरले, आता मी आता वरून टाकते. वरून टाकल्यावरही छान लागते. परतून घेऊयात. बऱ्याच वेळाला कोबीला शिजायला वेळ लागतो, पण कोबी पाणी घातला की जास्त जास्त बेचव लागतो, त्यामुळे मी पाणी न घालता शिजवते. जरा परतवून घ्यायचा, गॅस बारीक करायचा आणि जेव्हा असं वाटलंच की आपली भाजी तळाला लागत आहे तर अशा वेळेस जरा गॅस बारीक करायचा आणि लक्ष ठेवायचं. आता इथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे सुद्धा कोबीला छान असं पाणी सुटतं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बऱ्यापैकी छान परतवून घ्यायचं. भाज्या जेवढ्या तुम्ही छान परतवून घेताल त्यात त्याची चव सुंदर लागते, चवीला छान लागतात. अगदी नवीन पहिल्यांदासुद्धा जेव्हा तुम्ही ह्या भाज्या करणार असताल तरीसुद्धा तुम्हाला या जमतील अशा पद्धतीने करा. चॅनलवर पहिल्यांदा असताल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आता गॅस बारीक ठेवायचा आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण वाफेवरती आपण शिजवत आहे, पाणी बिलकुल नाही घालत आहे. आता काय करायचं, ताटावरती तुम्ही पाणी घालू शकता किंवा तुम्हाला जर कोबी पाणी घालून शिजलेला आवडत असेल तरी चालेल, तुम्ही कोबीमध्ये थोडंसं पाणी घालू शकता, एक अर्धी वाटी टाकलं तरी चालेल, छान शिजते. पण मी इथे काय करतात ते करत आहे, ताटावर पाणी ठेवलं, छान वाफेवर छान भाज्या शिजू द्यायच्या. पाणी जेव्हा आपण ताटावर टाकतो त्या गरमीने ज्या वाफ तयार होती त्याच्यामुळे भाजी छान शिजून जाते. बघू शकता मऊसूत अशी छान झालेली आहे. जर तुम्हाला वाटलंच की डाळ जास्त शिजली गेली नाही तेव्हा तुम्ही पाणी टाकू शकता. मस्तच लागते ही भाजी, खूप चवीला छान लागते. न खाणारीसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आता यातली आपण डाळ शिजली आहे का ते बघूया. हे बघा, दाबून बघायची, छान हरभऱ्याची डाळ शिजली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. मस्तच झालेली आहे कोबीची भाजी, खूप सुंदर लागते. आता ही मस्त आपली भाजी आपल्या डब्यात भरून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे भाजी छान दिसते. आणि तुम्ही ज्या ऑफिसमध्ये घेऊन जाताल तेव्हा जेव्हा एकदम डबा उघडताल तेव्हा दिसायलाही छान दिसेल आणि मस्त असा सुगंध येईल. तर अशा पद्धतीने डबा भरून घेऊयात आपण. सकाळी खूप गडबड असते, सकाळच्या घाईत बऱ्यापैकी कामं तुम्ही पूर्वतयारी अगोदर केली तरी सकाळी नो प्रॉब्लेम. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्त झालेली आहे कोबीची भाजी. कोबीची भाजीचा उग्र वास असल्यामुळे बऱ्यापैकी कोबीची भाजी खायला लोक कंटाळा करतात, पण जरा कोबी व्यवस्थित स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून वगैरे घेतला की चव छान लागते, मस्त तयार होते भाजी. अगदी लहान मुलांना साधी सिंपल कमी तिखट घालून डब्याला दिली तरी चालेल. तर डबा भरून ठेवलेला आहे. आता आपण लगेच तिसरी भाजी करून घेऊया. आता आपण ही तिसरी भाजी करत आहोत सगळ्यांच्या आवडीची. बऱ्याच जणांच्या आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी ही भाजी डब्याला असते आणि लहान मुलांना आवडते, मोठ्यांना आवडते. तर इथे मी चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. जर हिवाळ्याच्या दिवसात किंवा पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही ही भाजी डब्यासाठी करत असाल तर तुम्ही बटाटे रात्री उकडवून ठेवले तरी चालेल. पण आता आपण उन्हाळ्याच्या दिवसात ही भाजी करत आहोत, त्यामुळे मी ऐन वेळेला म्हणजे ज्या वेळेस भाजी करते त्याच वेळेला मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. थंड करून घेऊयात आणि मग छान अशी याची साल काढून घेऊ घेऊयात. पण जेव्हा आपण बटाटे उकडवतो तेव्हा खूप गाळ शिजवायची नाही, कारण आपण त्याची भाजी करणार आहोत. पण बऱ्याचदा आपण जेव्हा वडापावला वगैरे बटाटे शिजवतो त्या जरा गाळ शिजले गेले तरी चालतात. पण नेहमीच्या जेव्हा भाजीला रोजच्या टिफिनला आपण जेव्हा बटाटे शिजवतो त्या दोन शिट्ट्यात छान शिजले जातात.
नवीन जर बटाटा असेल तर वेळ लागतो. तर अशा पद्धतीने मी हे बटाटे कट करून घेते आहे आणि बटाट्याचे फोडी करायच्या चाकूने किंवा वेळीच्या साहाय्याने. आपण काय करतो, बटाटा शिजल्यावर कुस्करतो, कुस्करला तर तो असा स्मॅश होऊन जाईल. ठीक आहे, तर आपल्याला छान चिरून अशी त्याची भाजी करायची आहे. अशा पद्धतीने मधून कट करायचा, परत असे मधून दोन कट करायचे आणि छान असे साईडला व्यवस्थित असे मीडियम आकारामध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बटाटा छान चि चिरून घ्या, खूप छान लागतो आणि थोडा खूप जास्त उकडून घेऊ नका. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सगळे बटाटे मी चिरून घेत आहे. आणि जरा चिरताना सावकाश चिरू चिरा, म्हणजे जर चाकू वगैरे चिरत असेल, सकाळी गडबड असते, आपण खूप फास्ट काम करायला जातो, तर सावकाश कामं करा. तर इथे मी छान बटाटा चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालते. आता काय होतं, बटाट्याच्या भाजीला तेलाचं प्रमाण हे कमीच घालायचं असतं. बटाट्याच्या भाजीला तेल जास्त झालं की नुसतं तेल तेल असं तळाशी राहतं, डब्यातूनही बाहेर पडतं, त्यामुळे मी थोडंसं तेल घालते. आता जिरे घालायचे, मोहरी घालायची, छान तडतडू द्यायचे. त्याच्यामध्ये घालून घेऊया कांदा. आता एक छान बारीक चिरलेला कांदा घालत आहे. आता आपण ही सुकी भाजी करत आहोत, त्यामुळे जास्त तांबूस रंगाचा कांदा करायचा नाही, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा. आता याच्यामध्ये घालायचं मिरच्या, आलं आणि लसूण, छान ठेचा घालायचा. लसणाने चव छान लागते. आणि हळद, हिंग घालायची. आणि मिरच्या लसूणमध्ये तुम्ही कोथिंबीरही याच्यामध्ये घालू शकता. मी फक्त मिरच्या, लसूण, आलं हे छान मिक्सरवर बारीक केले किंवा खलबत्त्यातही करू शकता. पण सकाळी खूप गडबड असते, आपण पटकन मिक्सरला बारीक करून टाकू शकतो. झटपट तयार होणारे आपण भाज्या पाहत आहोत. हिंग घातली, हळद घातली, छान कांदा परतवून घ्यायचा, खूप जास्त नाही, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. त्याच्यामध्ये आता घालूया चवीनुसार मीठ. मीठ फोडणीत घातल्यामुळे बटाट्याला चवकडून मीठ लागतं, वरून मीठ लागलं की थोडंसं इकड एका एका ठिकाणी लागतं, नाही लागत, त्यामुळे फोडणीत टाकते. आणि अर्धा चमचा मी साखर घातलेली आहे, साखर ऑप्शनल आहे. मला खूप आवडते बटाट्याच्या भाजीत चिमूटभर साखर, चव छान लागते म्हणून मी नेहमी घालते. बऱ्याचदा मी थोडीशी चिमूटभर साखर बऱ्याच भाज्यात घालते, चव बॅलन्स राहते. साखरेऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकता, तोही छान लागतो, त्याने चव छान लागते. आता आपण याच्यामध्ये छान परतला गेलेला आहे, याच्यामध्ये आता आपण चिरलेले बटाटे घालून घेऊयात. अशा पद्धतीने मिक्स करायचे. आणि बटाटे जे उकडलेले बटाटे जेव्हा तुम्ही मिक्स करताल ते तेव्हा ते हलके हलके मिक्स करायचे. खूप स्पीडने केले की ते असे बारीक होतात, मऊ होतात किंवा त्याचे बारीक बारीक तुकडे होऊ शकतात आणि स्मॅश अशी भाजी होती, जशी आपण डोस्याला वगैरे करतो तशी होऊ शकते. तर आपल्याला तशी भाजी नाही करायची, आपल्याला बटाटे असे फोडीमध्येच ठेवायचे आहे. अशा पद्धतीने सावकाश मी हे मिक्स करत आहे, बघू शकता.
चटकन तयार होते बटाट्याची भाजी. एक छान वाफ आली की भाजी तयार होते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया, ह्या साईडनी सगळ्या साईडनी मिक्स करून घेऊयात. बघू शकता खूप सुंदर झालेली आहे भाजी, मस्त लागते बटाट्याची भाजी, सगळ्यांना आवडते. सगळ्यांच्या आवडीची भाजी म्हणजे बटाट्याची उकडली उकडून केलेला बटाटा. लहानपणी जेव्हा आपण ट्रिपला जायचो तेव्हा ही शंभर टक्के ही आई आपल्याला ही भाजी करून द्यायची आणि याच्यासोबत पुरी करून द्यायची. सहल म्हटले की बटाट्याची भाजी आणि पुरी हेच आम्हाला अजूनही आठवतं. पण आता तसं नाही, आता वेगवेगळे प्रकार झालेले आहेत. पण लहानपणीची आठवण म्हणजे बटाट्याची भाजी आणि पुरी हे कन्फर्म डब्यात असायचं. तुमच्यासारखं तुम्हाला आठवत असेल, बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना लहानपणी आई हीच भाजी देत असेल डब्याला. ज्या ट्रिप कुठे चालली की फिक्स झाली आपली भाजी बटाट्याची भाजी आणि पुरी, मस्तच. आता ही भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. आता एक पाच मिनटं वाफ येऊ द्यायची. वाफ आली की मग छान लागते. गॅस बारीक करायचं, एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढायची. मस्त वाफ आलेली आहे, बघू शकता. मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने, बघू शकता छान झालेली आहे. खरपूस अशी छान होती. तळालाही थोडीफार लागलेली आहे, पण त्याचीही चव छान लागते. ही खरडून भाजी मला खूप आवडते, तळाचं खरडण मला खूप आवडतं, बऱ्याच जणांना आवडतं बटाट्याच्या भाजीचं खरडण. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरीने भाजी छान दिसते आणि जेव्हा तुम्ही टिफिनमध्ये नेताल तर एकदम खावीशी वाटणार. मस्त झाकण उघडलं की सुगंध बघू शकता. छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ही आपण मिक्स करून घेऊया आणि आपल्या डब्यामध्ये भरून घेऊयात. तर अशा पद्धतीने बघू शकता सगळ्या भाज्या तयार झालेल्या आहेत. ही भाजी आहे बटाट्याची, मस्त झालेली आहे, बघू शकता खूप सुंदर लागते. तुम्हालाही भाजी आवडते का? कुठली भाजी आवडते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी तीन भाज्या दाखवलेल्या आहेत. आता आपण वळूयात चौथ्या भाजीकडे. आता चौथी भाजी सगळ्यांची सोपी, वेळेला उपयोगाला येणारी, इमर्जन्सीला आपल्याला आपली मदत करणारी म्हणजे चौथी भाजी. तर इथे तेल घालायचं, जिरे घालायचे, मोहरी घालायची, हिंग घालायची, हळद घालायची, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान परतवून घ्यायचा, खूप जास्त परतवून घ्यायचा नाही, थोडासा असा छान परतवून घ्यायचा अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये दोन मोठ्या मिरच्या घालायच्या. दोन मिरच्याचे मी असे मधून दोन भाग केलेले आहेत, चार तुकडे घातलेले आहेत. छान परतवून घ्यायचं. मिरची छान परतली की भाजीला मिरचीची चव अशी भाजीत उतरते आणि चवीला छान लागते भाजी. बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं परतवून घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकूया चार बारीक चिरलेले टोमॅटो. खूप बारीक नाही चिरलेला, थोडा मिडियम चिरायचा टोमॅटो म्हणजे छान लागतो. खूप बारीक चिरला की एकदम मिक्स होईल, ती चटणीसारखा होईल. तर आपण टोमॅटोची भाजी करत आहोत त्यामुळं मी इथे मी मीडियम साईजमध्ये टोमॅटो चिरून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, परतून घ्याय घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. टोमॅटोला मीठ टाकलं की टोमॅटो छान असा मऊ तयार होतो. आणि याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची, हळद घालायची.
हिंग घालायचं, लाल तिखट घालायचं, काळा म काळा मसाला घालायचा. आता इथे मिरच्या घातल्यामुळे मी अर्धा अर्धा चमचाच लाल तिखट घातलेला आहे आणि कांदा लसूण मसल्या मसाला घातलेला आहे. चवीनुसार साखर घालायची, कारण टोमॅटो आंबट असतो, त्यामुळे आंबट गोड तिखट चव बॅलन्स राहण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची. छान परतवून घ्यायचं, टोमॅटो मऊ होईपर्यंत एकसारखा फिरून घ्यायचा. अशा पद्धतीने बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया दोन चमचे दाण्याचं कूट. बघू शकता तुम्हाला जर दाण्याचं कूट आवडत नसेल तर नाही घातला तरी छान छान लागतं. दाण्याचं कूट घालूनही भाजी छान लागते किंवा न शेंगदाण्याचं कूट न घालता सुद्धा भाजी छान लागते. आता बघूया, परतवून घेऊया थोडंसं, गॅस बंद करूया. आता अशा पद्धतीने भाजी छान झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्या. आता ही सुद्धा भाजी आपली तयार आहे. बघू शकता खूप सुंदर लागते चवीला. मिक्स करून घेऊया. हे बघा छान झालेलं आहे, मऊसूद अशी सुंदर. तर आता ही सुद्धा आपण आपल्या डब्यामध्ये भरून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्या ऑफिसच्या ऑफिसला नेण्यासाठी भाज्या तयार आहेत. अगदी झटपट तयार होतात. पहिल्यांदा जरी करत असाल तरी लगेच तयार होतात. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. चला तर बाय, भेटूया नंतर.